देशात लोकसभेच्या निवडणुकीचा महोत्सव सुरू आहे. याच निवडणुकीत पुण्याचं वातावरण काय आहे? स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यात घेण्यात आली. पुणे, मावळ, शिरूर, बारामती या लोकसभेच्या उमेदवारांसाठी मोदी पुण्यात होते. दरम्यान पुण्यातील भाजप कार्यकर्त्यांना काय वाटतंय पाहूयात.
त्याच्यामुळे पुन्हा एकदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील त्या ठिकाणी आम्हाला विजय होणं गरजेचं आहे.
आपण नरेंद्र मोदी पंतप्रधान उद्या होणार याच्या बाबतीत काहीच वाद नाही. आढळराव पाटलांनी तुमच्या गावासाठी काय केलं काय नाही याचं काय तर लोकांना सांगा.
आमच्या गावासाठीच नाही तर 6 तालुक्यांचा हा मतदारसंघ आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघ. आणि गेल्या 5 वर्षात जरी शिवाजीदादा आढळराव त्या ठिकाणी खासदार नव्हते तरी त्यांची जनतेशी नाळ कायम होती. आणि गेली 5 वर्ष शिवाजी आढळराव पाटील यांच्या दर रविवारी लांडेवाडी या ठिकाणी जनता दरबार भरतो. त्याचबरोबर शिवाजीदादा आढळराव पाटील सर्वसामान्यांच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. प्रत्येक गावोगावी कार्यकर्त्यांची त्यांची नाळ जोडलेली आहे. आणि विरोधी पक्षाचे जे खासदार आहेत त्यांची 5 वर्षामध्ये त्यांनी कोणत्याही गावात बिलकुलही त्यांचं तोंड दाखवलेलं नाही. आणि शिवाजीदादा आढळराव पाटील खासदार नसताना देखील 5 वर्षामध्ये त्यांनी भरपूर प्रमाणाचा निधी आमच्या गावात असेल किंवा संपूर्ण तालुक्यात असेल किंवा मतदारसंघात कोट्यवधी रुपयांचा त्या ठिकाणी निधी आणलेला आहे. म्हणून आम्हाला आढळराव पाटीलच या ठिकाणी खासदार पाहिजे.
आता जर कोल्हेंच्या बाबतीत विचारायचं झालं तर कोल्हे तुम्हाला आढळराव पाहिजेत म्हणजे कोल्हे तर पडतीलच की कोल्हे का नको?
कोल्हे पडते म्हणजे आता कोल्हेंचं जे पक्ष आहे सर्वात पहिली गोष्ट तर कोल्हेंचे 6 ते 7 उमेदवार फक्त उभे आहेत. आणि दुसरी गोष्ट शिवाजीदादा आढळराव पाटील महायुतीतनं लढतायत, महायुतीचं सरकारच वरती देशामध्ये येणार आहे. आणि आढळराव पाटील या ठिकाणी निवडून आल्यानंतर सर्वसामान्यांचे पण प्रश्न सोडवले जातात, तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये विकास कामं पण मोठ्या प्रमाणात होतात आणि सर्वसामान्य माणसाला 24 तास उपलब्ध असणारे खासदार आहेत. म्हणून शिवाजीदादा आढळराव पाटीलच आमच्या मनामनात आणि प्रत्येकाच्या घराघरात आढळराव पाटील.
तुम्ही तर भाजपचे तालुकाध्यक्ष आहे, तुमच्या मनात काय?
शिवाजीदादा आढळराव पाटील हेच खासदार होतील.
दादा का?
दादा म्हणजे आज आम्ही नरेंद्र मोदी जे आहेत आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांना पाहून मतदान करणार आहेत. त्याचबरोबर शिवाजीदादा आढळराव पाटील हे गेले 5 वर्षसुद्धा लोकांच्या संपर्कामध्ये आहे. अमोल कोल्हे हा का नको? कारण ज्यावेळेस आपलं औरंगाबादचं नामकरण धर्मवीर संभाजीनगर करायचं होतं त्यावेळेस ह्याच अमोल कोल्हेंनी त्यांना विरोध केला होता. ज्यावेळेस 307 कलम 370 कलम हे हटवायचं होतं, संसदेमध्ये त्याची उपस्थिती आवश्यक होती त्यावेळेस हा गायब होता. म्हणजे ह्या कारणासाठी आम्हाला अमोल कोल्हे नको आहे, आम्हाला भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही मत देताना तुमची कट्टर हिंदुत्ववादी पद्धत दाखवणार का?
नाही नाही, कट्टर 100% ना, आम्ही कट्टर हिंदुत्ववादीचे. देशाचा विकास होणारच आहे. पहिली गोष्ट म्हणजे देशाचा विकास हा झालेला आहे नरेंद्र मोदी यांचं सरकार आल्यानंतर, आणि तो पहिल्या सरकारच्या जास्त पटीने झाला आहे. त्यामुळं आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेस राम मंदिराचं आमचं वचन होतं भाजपचं, राम मंदिर बांधलं आहे, 370 कलम हटवायचं होतं, 370 कलमही हटवलं आहे. त्याच्यानंतर मुस्लिम महिलांसाठी 3 तलाक कायदा रद्द केला आहे. आणि याच्या पुढं NRC असन, किंवा UCC असन, हे सर्व कायदे भारतीय जनता पक्ष करणार आणि त्यासाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाचं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार हवं आहे आणि त्यासाठी आम्हाला इथला खासदार हा सुद्धा महायुतीचा झाला पाहिजे. त्याचबरोबर महायुतीचा खासदार असताना असं नाही की नुसते मोदीच पाहिजे, पण इथल्या खासदारांनी सुद्धा लोकांची गेल्या 5 म्हणजे 15 वर्षात कामं केले.
तुमचं एवढं कोल्हेंवर राग का हो?
कोल्ह्यांवर राग का म्हणजे कोल्हे हे कधीही आमच्या मतदारसंघात फिरकलेले नाहीत, कधीच आले नाहीत, लोकांची कामं केली नाही, लोकांचे फोन सुद्धा घेतलेले नाही यांनी. त्यामुळं ओके.
आढळराव पाटील.